नाही नाही, सरळ खाली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे आमचे साळुंके ताते आहेत आणि या माऊलीचं हे वडील आमचे आपल्या नामस्मरणाच्या, नामसागराच्या, नामलेखनाच्या सेवेला राम नामाचं लेखन चालू आहे आणि फक्त राम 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 खाली लिहत जाणार, जसं येईल तसं. माझा पूर्ण मंत्र मी बोलतोय. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. हे एक नंबर काम आहे. अगदी सरळ खाली यायचं. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा माझा मंत्र आहे आपला. काही दुसरा उद्योग करण्यापेक्षा आणि चुकीची बडबड फालतू करण्यापेक्षा रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद खूप या वयात पण खूप सुंदर अक्षर आहे तुमचं. आणि चष्मा नाही आवडत तात्या तुम्हाला?
आहे.
पण लावत नाही.
वाचाय फक्त.
अरे देवा मायबाप्पा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. खूप छान. असू द्या, एक ओळ पूर्ण होऊ द्या. 1 मिनटं झाला तरी चालेल, 1.5 मिनटं झाला तरी चालेल. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. तुमचा पेन असेल तर तुमच्या हातानं पण हे नाही पेन, थोडा जर चांगला पेन माऊलीच्या कृपेने हातात आला.
चांगलं आहे.
एक मिनिट, आता ह्याचा हात घ्या, तुमच्या पेनाचा हात लागू द्या एक. आमच्या तात्यांचा पेन. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. वा वा वा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. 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 मी कुठं पण टेबल आणि खुर्ची शोधत असतो. माझा मुक्काम जिथं असेल ना तिथं एक टेबल आणि खुर्ची देवाच्या कृपेनं मला मिळाल्या की माझे 2 तास चांगले गेले. आता शेवटची एक वेळ रामकृष्ण विठ्ठल केशवा. बास, आता बास माझे माऊली.